उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
बहुजन मुक्ती पार्टीचा महाजन आक्रोश मोर्चा, अखेर अनेक मागण्या मान्य करण्याचे आश्वासन. बदलापूर नगर परिषदेने पथविक्रेत्यांवर केलेल्या बेकायदेशीर कार्यवाहीच्या विरोधात बहुजन मुक्ती पार्टी, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी असंघटित कामगार संघ, भारत मुक्ती मोर्चा व सर्व सहयोगी संघटनांच्या वतीने महाजन आक्रोश मोर्चा काढून बदलापूर नगर परिषदेला चांगलेच धारेवर धरले होते. गेल्या काही वर्षापासून फळभाजी विक्रेता, हॅकर्स युनियन यांच्यावर अन्याय करण्यात येत असल्यामुळे अनेकदा बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने निवेदने, धरणे आंदोलन तसेच उपोषण करून सुद्धा नगर परिषद दाद देत नव्हती. अखेरकार शुक्रवारी संपूर्ण शहरात महाजन आक्रोश मोर्चा काढून बदलापूर नगर परिषदेला चांगलेच धारेवर धरले होते. तब्बल 8 तास सुरू असलेला महाजन आक्रोश मोर्चा शेवटी नगर परिषद समोर ठिय्या आंदोलनात रूपांतरित झाला. आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा एकाच नाराने ठाण मांडून बसलेल्या आंदोलनांनी प्रशासनाला वेठीस धरले होते. शेवटी प्रशासन अधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय येत्या 20 तारखेला सर्वसमावेशक मीटिंगमध्ये ठराव करण्यात येईल असे आश्वासनही देण्यात आले.
शिंदे सरकारचा, ये सरकार वो सरकार, या सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय? अरे मग मारुती गायकवाडचं करायचं काय?
त्याच्यावर उभं राहून नाही बिझनेस केला वडापावचा. 10 रुपयाला 15 रुपयाला. माझ्या पोरगाला वडील नाही आज, तरी सुद्धा तो पाचवीत होता तेव्हापासून माझ्या बरोबर बिझनेस करायला लागला, का बहिणींना शिकवायचं आहे म्हणून. मी
सदर मोर्चाचे नेतृत्व बहुजन मुक्ती पार्टीचे निलेश येलवे यांच्यासह प्रदेश युवा अध्यक्ष अनिल माने, भारत मुक्ती मोर्चाचे सचिन बनसोडे, बहुजन क्रांती मोर्चाचे बापू भडके तसेच अन्याय अत्याचार निवारण शक्तीचे किरण सावंत, आनंद दिघे, भाजी मार्केटचे अध्यक्ष सुरेश जावळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोर्चा संपन्न झाला. यावेळी भाजी विक्रेता, हॅकर्स, पथविक्रेता, महिला, पुरुष मोठ्या संख्येने सामील होते.
तुमचा महा आक्रोश मोर्चा बदलापूरमध्ये निघाले, काय मागण्या होत्या आणि आता तुमचं प्रशासनाशी काय चर्चा झाली?
आम्ही आजच्या आक्रोश मोर्चामध्ये जे महत्त्वपूर्ण 5-6 मागण्या केलेल्या त्याच्यामध्ये आपले प्रशासनावरती या आक्रोश मोर्चाचा खूप मोठा भयंकर परिणाम झालेला आहे आणि त्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की आपल्या ज्या महत्त्वपूर्ण मागण्या आहेत त्याच्यामध्ये आपला जो मुद्देमाल परत करावा, त्याचबरोबर आपल्या मुद्देमाल जो नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई करावी, त्याचबरोबर जे आठवडी बाजार आहे त्या आठवडी बाजारावरती कारवाई करावी, त्याचबरोबर जे मारुती गायकवाड आहे यांनी जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत नगरपालिकेच्या वतीने ते उपोषणकर्त्यांवरती केलेले खोटे गुन्हे परत मागे घ्यावे, या संदर्भात त्यांनी सकारात्मक चर्चा केलेली. आज काही त्यांच्या पूर्वनियोजित मीटिंग असल्यामुळे त्यांनी आपल्याला खात्रीपूर्वक एक सकारात्मक चर्चा करण्यासाठी येत्या 20 तारखेला आमंत्रण केलेलं आहे. तोपर्यंत जे पथविक्रेते आहेत त्या पथविक्रेत्यांवरती कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये अशा प्रकारचं आम्ही त्या लोकांना सूचना वजा आवाहन करून आलेलो आहोत.
बोला.
आजच्या मीटिंगमध्ये आठवडी जे बाजार भरतात, आठवडी बाजारामुळं आपल्याला बाजारात पब्लिक अजिबात येत नाही. त्याच्यावरनं मुद्दा आम्ही लोकांनी भरपूर मांडला. त्यांनी तो मान्य केला आहे की आठवडी बाजारामुळं खरोखरच लोकांवर परिणाम होतोय म्हणून. आणि त्यांनी सांगितलं की या 20 तारखेपर्यंत तुम्ही थांबा, 20 तारखेला आपण सर्वांनी मिळून बैठक लावू आणि त्या बैठकीत योग्य निर्णय घेण्यात येईल. तेव्हा त्यांना मी म्हणलं, जर तुमच्या यांनी बैठक घेता येत नसेल तर आम्ही आठवडी बाजारावर मोर्चे काढू, आम्ही बाजार बंद करू तुमच्या याने होत नसेल तर. तेव्हा त्यांनी मान्य केलं आहे की 20 तारखेच्या बैठकीमध्ये हे सर्व मुद्दे प्रामुख्याने मांडले जातील. त्याच्यामुळं आम्ही तो ठराव त्यांचा मंजूर केला.
आज एवढ्या विशाल महामोर्चानं त्यांना आपल्या समर्थनात निर्णय घ्यावे लागले. मुख्य अधिकारी मारुती गायकवाड अर्जंट मीटिंगमध्ये असल्यामुळे त्यांचे जे सहकारी आहेत गुजर साहेब, त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याला घेऊन 20 तारखेला मीटिंग कॉल केली जाईल. तर त्यांना आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की आता वारंवार मीटिंग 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 नाही चालणार. आमच्या लोकांच्या उपजीविकेचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आमच्या महिला दहा मोकलून रडत होत्या, विद्यार्थ्यांचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता ज्या ठिकाणी ते पथविक्रेते म्हणून ज्या ठिकाणी ते बसायचे त्या ठिकाणी ते बसले जाते.
तर त्यांचं असं म्हणणं आलं की यातून आपण तोडगा काढू. ते म्हणाले की 150 मीटरचा जे रोल बनवलेला आहे त्यांनी, तर आम्ही म्हटलं हे कायदा कुणी बनवला, हे तर 19 आर्टिकलच्या विरोधात तुमचा कायदा आहे. तर त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही कोणावरती उपासमारीचा वेळ येऊ देणार नाही. आणि आम्ही दुसरी एक मागणी केली त्या ठिकाणी, ज्या लोकांचे उपजीविकेचे साधनं होते त्यांनी जे नष्ट केलेले आहेत ती भरपाई करून तुम्हाला द्यायची आहे, तर त्यांनी ते सुद्धा मंजूर केलेलं आहे. दुसरा, ज्या आंदोलनकर्त्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले होते ते गुन्हे सुद्धा मागे घेण्यासाठीचं आम्ही प्रपोजल त्या ठिकाणी ठेवलं, त्यांनी ते सुद्धा मंजूर करू असं 20 तारखेच्या मीटिंगमध्ये आपण घेऊन ते निर्णय बनवला जाईल असं त्यांनी आश्वस्त केलेलं आहे. आजची ही मीटिंग आपली सकारात्मक झालेली आहे, परंतु लक्षात घ्या, परंतु त्यांच्या शब्दावरती आपल्याला विश्वास ठेवून चालणार नाही. म्हणून आम्ही त्यांना म्हटलं की या जर आमच्या मागण्या मान्य तुम्ही नाहीत केल्या तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन उभं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.